हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी संडेला माझ्या मैत्रिणीकडे आलेली होती. तर आज मी तुम्हाला माझ्या मैत्रिणीचे चाळीतील घर कसं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा, ही मैत्रीण माझी गुंतलेली होती चहा पाण्यामध्ये. तर बघा, काढा वगैरे केलेला आहे तिनं. हे बघा, इथं भांड्यांची मांडणी केलेली आहे. बघा किती व्यवस्थित केलेली आहे. इथं बघा पाण्याचे भांडे भरलेले आहेत. इथं छोटासा माठ आहे. हे बघा, इथं पण छोटीशी अलमारी आहे, त्यामध्ये डबे वगैरे लावलेले आहेत. तिथं शेगडी वगैरे आहे. हे एका बाजूने तुम्हाला सिलेंडर दिसत असेल. इथं अलमारी आहे, इथे पण डबे लावलेले आहेत खूप सारे. इथं छोटंसं देवघर आहे एका साईडले, तर एका साईडले छोटंसं देवघर आहे, तुम्ही बघू शकता. इथंच त्याच्या बाजूनं बाथरूम वगैरे आहे, बाथरूम संडास वगैरे आहे. तर बघा, या किचनमध्ये छोटीशी विंडो पण आहे हवा येण्यासाठी. ते बघा, बाहेरचं वातावरण किती असं ढगाळ आहे. तर बघा, पाणी येण्याची शक्यता आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, पाण्याची टाकी वगैरे भरलेली दिसत असेल. तर बघा किती छोटंसं मस्त असं किचन आहे, छोटं पण मस्त नीटनेटकं आहे. तर हा समोरचा हॉल आहे. हॉल पण बराच मोठा आहे, अलमारी वगैरे आहे त्यामध्ये. तर बघा, इथं आम्ही गप्पा शप्पा मारत बसलो. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की.